हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी Ashwini तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या माहेरचे स्वयंभू गणपतीचे मंदिर. या गणपतीवर आमच्या गावकऱ्यांची आणि माझीही खूप श्रद्धा आहे. तर आजूबाजू बाजूंचेही पंचकृषीतील जे लोकं आहेत तेही इथे येतात. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला हे माझं माहेरचं जे घर आहे माझ्या आईचं, त्यांच्याच टेरेसहून मी तुम्हाला दाखवते की ह्या साईडला बघा झाडं आहेत, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. त्या साईडला मंदिर आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते. हे मंदिर आहे धुळे जिल्ह्यातील अंबोडे या गावात, जे की माझं माहेर आहे. मंदिराचा परिसर बघितला तर तुम्ही सुंदर आणि शांत आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती शांतता आहे. अगदी गावाजवळच म्हणजे दोनच किलोमीटर दूरवर आहे. तर हे बघा, छान अशी मोठी घंटा आहे. ज्यांनी मान्यता मांडली असेल तेही इथे घंटा स्वरूपात आपली मान्यता पूर्ण करतात. तर त्याच नंतर खाली आपले मूषक महाराज आहेत आणि त्यांच्याच शेजारी लगेच शंकराची छोटीशी पिंड इथे स्थापन केलेली आहे. तर आप आहे बघा, हे इथे प्रवेशद्वार आहे. सुंदर असं प्रवेशद्वार आहे, इथे बघू शकता तुम्ही. आधी आम्ही जेव्हा लहान होतो, ह्या मंदिराचा तिसऱ्यांदा जीर्णोद्धार झालेला आहे. पहिले आधी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा हे पूर्ण दगडी काम होतं सगळं प्राचीन काळामधलं. त्यानंतर जेव्हा आम्ही मोठे झालो थोडंसं वेगळं मंदिर होतं आणि आता तर सर्व बदलूनच गेलेलं आहे. खूप छान केलेलं आहे. आणि ह्या साईडला विहीर आहे जिथून आपले गणपती बाप्पा प्रकट झालेले आहेत. तर जनरली काय होतं तर आपण दे देवाला जेव जेव्हा जातो तेव्हा वरच्या साईडला जातो, पण आमच्या इथे माझ्या माहेरात जे गणपती बाप्पा आहेत ते विहिरीमधून निघाले आहेत, त्यामुळे आपल्याला खाली जावं लागतं. तर हा सगळा विहिरीचाच भाग होता. तर तिथे विहीर आहे, तेही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे छान अशी घंटा दिलेली आहे आणि इथे बघू शकता किती सुंदर असं मंदिर आमच्या गणपती बाप्पांचं आहे. आणि हेच ते ठिकाण म्हणजे दोन आख्यायिका इथे मांडले जात आहे. पहिले म्हणजे अहिल्याबाई होळकर जेव्हा इथे आल्या होत्या तेव्हा या विहिरीत त्यांना हा गणपती बाप्पाची मूर्ती दिसली, म्हणून त्यांनी इथे स्थापन केली. आणि दुसरं म्हणजे प्राचीन काळामध्ये असं सांगितलं जातं की गणपती बाप्पांना पऱ्या आंघोळ घालण्यासाठी येत होत्या आणि त्याच स्वरूपात ते तिथे राहिले आणि ती मूर्ती अहिल्याबाईंना सापडली आणि ती इथे त्यांनी त्यांना स्थापन केली. तर इथे साईडला विहीर होती आणि त्याच बाजूला आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर अजून एकदा मी तुम्हाला दाखवते. साईडला रस्ता आहे, रस्त्याच्या अगदी शेजारी हे मंदिर आहे. बसायला वगैरे सगळं इथे शांत व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर संकष्टीला, अंगारिकेला इथे खूप मोठी यात्रा भरली जाते. ज्यांचे नवस असतात सगळ्यांचे इथे नवस पूर्ण म्हणजे नवस केलेले पूर्ण करतात इथे लोक. आणि इच्छापूर्ती गणपती आहे हे. तुम्ही जीही इथे इच्छा मागणार ती पूर्ण होती. माझीही देवबाप्पांनी सगळ्या इच्छा इथे पूर्ण केलेल्या आहेत. आणि सगळे आजूबाजूचे परिसर आहेत तेही लोक इथे येतात. तर तुम्ही जर धुळ्याचे किंवा कुठलेही असाल तर इथे नक्की भेट द्या. तुम्हाला हे गणपती बाप्पा नक्की आवडतील. जाऊन एकदा तुम्ही नक्की भेट द्या आणि तुमची मनातली इच्छाही तुम्ही त्यांना सांगा. त्यानंतर संध्याकाळ झाली होती आणि दिवाळी होती. हा व्हिडिओ सॉरी मी लेट पोस्ट केला. तर क किती दिवस झाले मीही फटाके फोडले नव्हते आणि माझ्या भावाने भरपूर असे फटाके आणले होते, त्याच्यामुळे मी फटाक्यांचा मनसोक्त आनंद घेतला. हे पाऊस होते आणि अचानक तो खाली पडला पाऊस. तर हे बघा, तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हे बघा चक्री असतं तेही मी ते लावलं. म्हणजे भरपूर दिवस झाले, म्हणजे खूप लहान होती तेव्हा मी फटाके फोडलेले आमच्या घरी आणि जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तर आजचा हा व्लॉग असा होता, तुम्हाला कसा वाटला? जर तुम्ही धुळे श धुळे शहराचे असेल किंवा आजूबाजूच्या श खेड्यातले असेल तर तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या. खरंच या मंदिरात तुम्ही जीही इच्छा मागेल तीही देवबाप्पा पूर्ण करतात आणि करतील हीच मी अपेक्षा पकडते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, bye bye.